नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी Doctor Santosh Kamerkar, life and business coach, गेले 32 वर्ष लोकांना श्रीमंतीचे आणि यशाचे फॉर्म्युले शिकवत आहे. मी नेहमी म्हणतो, यशाचे फॉर्म्युले असतात. आपण पाहिलं असेल, जसं शाळेमध्ये असताना दोन विषय होते आपल्याला, एक भाषा आणि एक मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतात. का? कारण त्यात फॉर्म्युले असतात. तर मी नेहमी सांगतो की तुम्हाला यश मिळवायचं तर यशाचे फॉर्म्युले असतात. म्हणजे आपण जसं सॉफ्ट स्किल बघतो, अनेक सॉफ्ट स्किल तुम्हाला शिकावे लागतात, तुम्हाला नियोजन करावं लागतं, त्याचबरोबर तुम्हाला सातत्याने प्रयत्न करायला लागतात आणि त्यामुळे यश मिळतं. यश हे भेदभाव करत नाही. यश जाड्या माणसाला मिळतं, यश सडपातळ माणसाला मिळतं आणि यश गोऱ्या अधिक काळ्या कुठल्याही प्रकारच्या माणसाला मिळतं. फक्त तुम्हाला यशासाठी परिश्रम घ्यावे लागतात, स्मार्ट वर्क करावं लागतं. हे स्मार्ट वर्क केल्यामुळे तुम्हाला यश मिळतं. त्यामुळे परिश्रम करा, स्मार्ट वर्क करा आणि यशस्वी आणि श्रीमंत व्हा. बस, तुम्हाला शुभेच्छा यशासाठी.